येथे गौशाळेमध्ये गणेश यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात वाढदिवस सण उत्सव साजरा करत असताना प्रत्येकाने आपले सामाजिक बांधलकी जोपासावी समाजाप्रती आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून युवक गणेश शेंडगे यांचा वाढदिवस वायफट खर्च न करता निंबळक गोशाळा येथे गोमातेला चारा वाटप करून साजरा करण्यात आलाय समाजातील प्रत्येक नागरिकांनी आपला वाढदिवस सामाजिक कार्य करून साजरा करावा या कडाक्याच्या उन्ह्यामध्ये मुख्या जनावरांसाठी जे काही करता येईल ते केले पाहिजे पुढील काळातही गणेश शेंडगे मित्र परिवाराच्या वतीने गरजुवंत यांना मदत करण्यात येईल असे प्रतिपादन गणेश शेंडगे यांनी केले अहिल्यानगर मधील निंबळ शाळेमध्ये गणेश शेंडगे यांच्या वाढदिवसानिमित्त चारा वाटप करताना अॅडव्होकेट कृष्णा शेंडगे अनिल दात्या शिंदे सुमित भादवे स्तवन ससाने आदित्य जगधने सागर काकडे मोसिन सय्यद भूषण दाते रणजित आडागळे आतिश बालेराव आदी गणेश शेणगे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर